सुरुवातीला कुस्ती खेळणारा पैलवान, मग भारतीय जवान, त्यानंतर कायमचं अपंगत्व आणि मग स्विमिंगमध्ये ऑलिम्पिक मेडल, हे सगळं एकाच माणसाच्या आयुष्यात घडलंय. आणि त्यावर चंदू चॅम्पियन नावाचा सिनेमा सुद्धा आलाय. विश्वास बसत नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचं नाव आहे murlikant petkar. जन्म 1 नोव्हेंबर 1944 साली सांगलीमध्ये झाला. सुरुवातीला कुस्तीच्या आखाड्यात थंडाई बनवणारा मुरली हळूहळू कुस्ती खेळू लागला. त्यानंतर मोठमोठ्या पैलवानांना हरवू लागला. पुढे मुरलीकांत मोठा झाला आणि सैन्यात भरती झाला. 1965 मध्ये पाकिस्तानसोबतच्या युद्धात एक गोळी त्याच्या पाठीच्या कण्यात घुसली आणि मुरलीकांत यांचं आयुष्यच बदललं. त्या घटनेनंतर 18 महिने मुरलीकांत कोमात होते आणि जेव्हा ते शुद्धीवर आले तेव्हा ते कायमचे अपंग झाले होते. पण एक भारतीय सैनिक कधीच हारत नाही. त्यांच्या सुधारण्यासाठी फिजिओथेरपी सुरू झाली. तब्येत सुधारली. देशासाठी काहीतरी करण्याची इच्छा त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळे त्यांनी पॅरालिम्पिकमध्ये भाग घेतला आणि फ्री स्टाईल स्विमिंगमध्ये भारताला पहिलं पॅरालिम्पिक गोल्ड मेडल मिळवून दिलं. त्यांना त्यांच्या योगदानासाठी आजीवन अर्जुन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या फिल्मी वाटणाऱ्या स्टोरीवर बॉलिवूडमध्ये चंदू चॅम्पियन नावाचा सिनेमा आला, जो प्रचंड गाजला. murlikant petkar यांची गोष्ट आपल्याला शिकवते की जोपर्यंत तुम्ही स्वतःला हरू देत नाही तोपर्यंत परिस्थितीही तुम्हाला हरवू शकत नाही. ज्याला अपंगत्व सुद्धा हरवू शकलं नाही, ज्यानं देशाचं नाव मोठं केलं, अशा या महाराष्ट्राच्या सुपुत्राची ही गोष्ट नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.